चला मित्रांनो, हा क्वेश्चन बघा, ग्रुपवर खूप व्हायरल आहे. व्हॉट्सअप ग्रुपवर हा क्वेश्चन विचारला, त्यासाठी मी या क्वेश्चनला सोल्युशन देण्यासाठी ठरवलं. आता या क्वेश्चनला सॉल्व्ह कसं करायचं? समीकरण सोडवा हा क्वेश्चन आहे. आता मुलं काय करतात, या क्वेश्चनला समीकरण सॉल्व्ह करत द्विघात समीकरण करत बसणार. असं करायचं का बा? ना. अशा क्वेश्चनला काय मी मेथड सांगतोय. जर व्हेरिएबल देऊन जर ऑप्शनमध्ये व्हेरिएबल असेल तर कोणती मेथड लावायची बा? इथं व्हॅल्यू पुटिंग. कोणती राजांनो? किमती ठेवायची. मग सर, इथं कोणता व्हेरिएबल आहे? वाय. वायची अशी किंमत ठेवा जेणेकरून ऑप्शनमध्ये मला कन्फ्युजन होणार नाही, दोन तीन ऑप्शनमध्ये मी फसणार नाही. मी वायची किंमत काय ठेवलं बाळ? लहानात लहान जशी ठेवा की ऑप्शनमध्ये आपल्याला तकलीफ होणार नाही, पटकन आन्सर पण पोहोचेल. वायची किंमत किती ठेवलं बाळ? झिरो. जर मी प्रश्नामध्ये वायची किंमत झिरो ठेवलं, इथं झिरो होणार, इथं झिरो, इथं झिरो, आन्सर किती येईल मायबाप? -1. आता मला बघायचं आहे कोणत्या ऑप्शनमध्ये वायची किंमत झिरो ठेवल्यानंतर मला आन्सर -1 येईल. हा ना? आता मी बघा, मी काय ठेवलं बाळ? बघा, वायची किंमत इथं झिरो ठेवलं, इथं काय राजानो? -1. इथं काय राजानो? +1. इथं किती राजानो? +1. या सगळ्यांचा गुणाकार केल्यानंतर आन्सर किती येते राजानो? -1 येते. हा, हे आन्सर असू शकतं. इथं ठेवा सर, इथं झिरो, हे झिरो, एक आणि एक किती राजानो? हे +1 येणार. इथं किती राजानो? हे झिरो, हे झिरो, एक आणि एक किती राजानो? हे पण +1 देणार. इथं हे झिरो, -1 गुणिले -1, हे पण काय राजानो? गुणाकार केल्यानंतर +1 येणार. मला माहित आहे कोणतं ऑप्शन, मी इथं ऑप्शन क्वेश्चन मध्ये वायची किंमत झिरो ठेवल्यानंतर आन्सर -1 येते. मला माहित आहे पहिल्याच ऑप्शन मध्ये वायची किंमत झिरो ठेवल्यानंतर -1 येतोय. आशा करतोय की व्हॅल्यू पुटिंग मेथड आवडली असेल. कुठं कुठं ही मेथड आपल्याला लावावं लागेल आणि कधी लावायचं, कोणत्या किमती ठेवायचं, मी डिटेलमध्ये क्वेश्चनमध्ये क्लासमध्ये सांगितलंय. आशा करतो तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या मित्रांना सांगा. ओके.